मस्तपैकी आम्ही धपाटं खाल्लं आणि स्वीटी लागली करायला. सकाळ सकाळ आल्यानंतर न मस्तपैकी झोप खाल्ली मी. आणि इथं चाललंय स्नेहलचं काय करायचं स्नेहल? काय स्वयंपाक चालले.
स्वयंपाक.
आणि इथं चाललंय पण काहीतरी वेगळं बनत होती मगाशी, काहीतरी बनत होती धपाटं काहीतरी.
मम्मी बनवत बाहेर बघा.
मम्मी बाहेर बनवते होय.
हम्म.
तर चला मम्मीची धपाटे दाखवत होतो मला. तर मग मी इकडं गाडी घेऊन आलोय फोर व्हीलर, आणि इथं मम्मी बनवते आता धपाटा. मम्मी चुलीवरचं धपाटा बनवते काय?
मग काय, तू काल खाऊन आला, आम्हाला खाऊ वाटायला.
हा वाटायलंय.
हम्म.
सोलापुरी भाषा हानते काय तू बी?
मग सोलापुरी नाही, कोल्हापुरी आहे.
कोल्हापुरी होय.
हम्म. कोल्हा
सांगा कोल्हापूरची भाषा वाटते का तुम्हाला सोलापूरची भाषा वाटते?
सोलापूरची वाटत असं.
तर इकडं बघा पीठ मळून ठेवलंय. तर ह्या पिठामध्ये काय काय घेतलंय?
हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि मिक्स पीठ धपाट्याचं आपण दिवाळीला आणलेलं दळून मिक्स मिसळीचं पीठ म्हणतात त्याला.
होय, अजून हां हां बेसळीचं पीठ मिक्स करून घेतलंय का?
बेसळीचं नाही, मिसळीचं.
मिसळीचं होय, बरोबर. तू बारक्या आवाजात म्हणते मला काहीच कळलं नाही.
होय, मोठ्याने बोलू काय?
हां मोठ्या आवाजात बोल.
हं.
तर किती वेळ लागेल आता बनायला धपाटे मस्तपैकी?
धपाट किती आता दहा पाच मिनिटं झाली चालू.
होय,
हम्म.
तर चला स्वीटीला काय सांगितलंय करायला?
तिला पीठ मळायला लावले चपातीचं.
होय, चला मस्तपैकी गरमागरम चुलीवरचे धपाटे खायला वेगळाच असतं आनंद. अयो झालं काय पीठ म्हणून?
हम्म.
काय बनवता मग आज भाजी?
बघू काय ते.
आज बाजार आहे, काय आणायचं तुला?
काय नको.
काय नको वय? अशी खाली मन लावून हे करते. आणि डोक्याला पीठ काय लावलंय?
नाही लावलं, कुठं लावलं का?
मग दिसतंय की. चला चुलीवरचे धपाटे दाखवतो तुम्हाला. इकडं कांदा मस्तपैकी मम्मीने कापून घेतला, बारीक चिरून चिरून घेतलाय. आणि इकडं हे कसलं सुती कपडे आहे काय?
हम्म, सुती कापड आहे.
हा, ती काय करते आता? भिजवून ठेवते का?
हे भिजवायचे.
गारटा लय वाटतंय, कोबा तर लय गार लागतोय मम्मी.
हम्म.
हा
हम्म.
कोंबड्या सोडल्या का नाही आपल्या?
हम्म.
हम्म?
हम्म.
अरे आजीच्या कोंबड्या घेऊन ये होय.
आजीच्या
आता ह्या गाडीत आणू टाकून?
आणखी आजीला मग काय जातं म्हणायला कोंबड्या कोंबड्या दे.
हा आजीला काय म्हणू?
आम्हाला एकच आहे.
आजीला म्हणतो कोंबड्या भरून दे म्हणतो गाडीत पॅक करून. हा
आम्हाला एकच आहे म्हणा.
हा जोडगण पाहिजे का?
हम्म. जोडगण पाहिजे.
ह्याला पाणी लावून घेते का?
हम्म. असं पाणी लावून घेते.
हम्म. हे याचं धागा दोघं आहेत काय?
हम्म.
काढ घे खाली खाली. धागा दोरं काढून घ्यायचं नाही तर तीच जातं खाताना. चुलीला मस्तपैकी इथं जाळ लागलाय आणि चांगली आपलं मस्तपैकी पद्धतीने काढून घेते आपलं धपाटा. एवढं मळणार आहे का सगळं अख्खा?
मग काय. हम्म.
घेऊ टाकून. काय घेतलं आता करून?
तेल टाकलंय.
आणि इकडं बघा स्नेहल आली, चपात्याला मळून झाले वाटतं.
पीठ.
चपात्याचं पीठ मळून झालं असं म्हणायचंय.
पीठ मग. हम्म.
आणि इकडे केलंय कांद्याचं धपाट, कांदा धपाट इकडं टाकलंय चुलीवर असं तव्यावर. वर लय हसताय तुम्ही, काय भानगड आहे? कदू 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 लय हसताय.
त्यांना धपाटा खायचं.
होय,
हम्म. धपाटा आवडतो. ते दोरा काढ.
त्याला तेल फिल काय टाकायचं?
ते काय टाकायचं.
हम्म
काल तू खाऊन आला तिकडं सांगवीला, मग आम्हाला पण खाऊ वाटायला लागलं.
हम्म. काल किती मोठी जबाबदारी होती माझ्या, माहिती आहे का?
किती मोठे होते, पार पाडली का पण तो?
मग व्हिडिओ बघितला की तुम्ही?
कोण उपाशी, कोण उपाशी तर नाही ना राहिलं.
नाही, अजिबात नाही.
हं. पाणी ही सगळ्यांना पाजलं.
सगळ्यांना सगळ्यांना. मग व्हिडिओ बघितला असेल की तो, का नाही बघितला?
आता मामा सारखं तुला म्हणते बरं जबाबदारी घेतोय राह.
होय.
हम्म. मामांना बी फिरायला होत नाही त्या जनावरामुळं.
मग तू फुसफुस करते का अजून? सर्दी आहे काय तुला?
मग काय.
चल नेतो तुला आता गाडीत.
हम्म.
हा, ही दुसरं धपाटं करायला लागली आता. इकडं तव्यातलं भाजतंय आता. आणि थंडीच्या दिवसात काय म्हणली तू?
गरम धपाटे हे गरम खाऊ वाटतं काय बी.
होय, गरमागरम.
हा धपाटे.
तू काहीतरी बनव.
मी काय म्हणू?
काय बनवते तू?
चपात्या.
चपात्या करते काय? चला इकडे चालू आहे मस्तपैकी धपाटा. आता हे शिजलंच आहे मस्तपैकी, स्वादिष्ट स्वादिष्ट मस्तपैकी खायचं.
त्याला वेळ पाण्याची गरज नाही, त्या कांद्याने बिव पडलं.
हा.
हा
कुठं तरी एखादं काढायचं.
अगं या.
आ गया गया. हम्म
गरमागरम
काय
गरमागरम.
काय कर बघ गरम, काय कर बघ गरम
काय होई धपाटा.
धपाटा
मी पराठा म्हणणार होते. धपाटा. गरमागरम पाटी.
धपाटी. चला मस्तपैकी खाऊया आपण गरमागरम धपाटी. मग तू पण खाऊ लाग.
माझं
हा लका मग कस काय?
मम्मीचा उपवास आहे. पण स्पेशल माझ्यासाठी ह्यात कांदा टाकलाय.
होय.
कांदा स्पेशल चिरला आणि वरण लावतात, तर तसंच करतात.
भारी की लाड करते तुझं. इकडे चालू आहे दुसरी.
लाडाची सुद्धा.
होय.
लाडाची सुनबाई, लाडाची सुनबाई.
हो मग. नाही पोळ्यात खा.
बस ते बघा, हा खाऊन बघा बघा.
मी खाल्लं बासता म्हणजे.
वाव, मस्त.
बाहेर झालं बघ तिखट झणझणीत.
चालेल.
हम्म. चला, तिथं आम्ही धपाटा खाऊन मस्तपैकी तुम्ही बी आमच्यात घरी
मग शिजलंच नाही अजून.
सगळे.
धपाटा खायला आहे का नाही?
हा.
हा, मस्तपैकी आम्ही धपाटा खाल्लं आणि स्वीटी लागली करायला इकडं. स्वीटी जमतंय का?
हा, फक्त पलटी करायची.
होय, पलटी करायचं झालंच आहे.
झालं. हा.
भारी येतंय की तुला पण.
मग काय, त्याला काय चपात्या केल्या.
चपात्यावानी करायचंय. तर इथं टमाटर सॉस चटणी भारी लागलं आहे का नाही?